गोव्याच्या कुटुंबावर काळाने घाला घातलेला आहे. पत्नीचा बुडून मृत्यू झालेला आहे, तर 7 वर्षाचा मुलगा बेपत्ता असल्याचं समजतंय. 11 जणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी उरणच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. तर त्याआधी मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी त्यांचे नातेवाईक रुग्णालयामध्ये आले असून काल घडलेल्या या घटनेमध्ये जे बोटीत प्रत्यक्ष होते त्यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. गोव्याच्या कुटुंबावर काळाने घाला घातलेला आहे. पत्नीचा बुडून मृत्यू झालाय, तर 7 वर्षाचा एक मुलगा अद्यापही बेपत्ता आहे.
इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय उरण या ठिकाणी एकूण 11 मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आलेले होते. त्यापैकी 2 लहान मुलं आहेत, म्हणजे 5 वर्षाचा एक मुलगा आणि 3 वर्षाची एक मुलगी. बाकीचे 6 पुरुष आहेत आणि बाकीचे राहिलेल्या 3 स्त्री आहेत.